G9 Marathi, आवाज जनसामान्यांचा.
अजितदादांना पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये लक्ष घालण्यासाठी आणि काम करण्यासाठी मीच आग्रह केला होता आणि दादांनी पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेत लक्ष घालून पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक ही देशात एक नंबर करून दाखवली, याचा आम्हाला सार्थ अभिमान असून दादांच्या जाण्याने संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर देशातील प्रत्येक कुटुंबातील व्यक्ती हळहळ व्यक्त करत आहे. महाराष्ट्रातच असा नेता पुन्हा होणे नाही, महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात असा नेता पुन्हा होणे नाही. त्यांच्या जाण्याने आमच्यासारख्या कार्यकर्त्यांसह संपूर्ण राष्ट्रवादी कुटुंब आणि महाराष्ट्र पोरका झाला आहे, असे मत दौंडचे माजी आमदार रमेश आप्पा थोरात यांनी व्यक्त केले. तसेच महानंदा डेअरीच्या माजी अध्यक्षा वैशालीताई नागवडे म्हणाल्या की दादांनी महाराष्ट्रातील जनतेसाठी दिलेले सर्व शब्द आणि अपूर्ण विकास कामे पूर्ण करण्याची जबाबदारी आम्हा सर्व कार्यकर्त्यांची राहील. त्यांच्या कुटुंबाच्या पाठीशी सर्व महाराष्ट्रातील जनतेने उभे राहावे, असे वैशालीताई नागवडे यांनी आवाहन केले. पहा माजी आमदार रमेश आप्पा थोरात आणि वैशालीताई नागवडे काय म्हणाल्यात.
महाराष्ट्रात एवढा दुःखाचा डोंगर कोसळला आहे की एवढा मोठा धक्का अजितदादा घेऊन घेऊन गेलेले आहेत की वेळेवर अजितदादा येणारे आज वेळेच्या आधी निघून गेलेत, कसं पाहता येतं?
कसं आहे, परवा जी काही घटना घडली ती अत्यंत वेदनादायक आणि दुःखद अशी घटना आहे. संपूर्ण महाराष्ट्राला आणि महाराष्ट्राचं एक वैभवशाली असं व्यक्तिमत्व दादा हे तुमच्या आमच्यातनं हरपलेलं आहे आणि त्याची रोखरोख आणि तळतळ ही प्रत्येक घराघरामध्ये आहे. म्हणजे कुटुंबाला त्या दुःख झाले असं नाही, संपूर्ण राज्यातल्या प्रत्येक कुटुंबाला, प्रत्येक घराला आणि प्रत्येक माणसाला हे दुःख फार आभाळ एवढं मोठं दुःख झालेलं आहे. ते सहन करण्याच्या पलीकडचं आहे. परंतु दैवी सत्तेपुढे इलाज नसतो. तुम्हाला सांगतो, जी काही घटना घडली ती खूप म्हणजे जनतेच्या दृष्टीनं आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या दृष्टीनं अत्यंत धक्कादायक आहे. आणि म्हणून असे प्रसंग कोणाच्या येऊ नयेत. आणि म्हणून आता दादांचा वारसा हे खरं कसं चालणार कसं नाही हे आता भविष्यकाळ ठरवेल. परंतु दादांच्या जाण्यानं संपूर्ण महाराष्ट्र आणि आम्ही सगळे कार्यकर्ते खूप खूप दुःखी झालेलो आहे. आमचे सहन करण्याच्या पलीकडं आमची क्षमता गेलेली आहे.
दादांची एखादी आठवण सांगताल का?
तर दादा कसं आहे, दादांचं तुम्हाला सांगतो म्हणजे सन 1989-90ला दादांचा माझा खरा परिचय झालेला आहे. आणि म्हणून दादा हे एका कामासाठी माझ्याकडे, मी बँकेचा चेअरमन असताना आले होते आणि त्यावेळेस मी दादांना काम केल्यानंतर त्यांना विनंती केली की कुठल्या परिस्थितीत जिल्हा बँकेत तुम्ही आलं पाहिजे आणि खूप मी आग्रह केल्यानंतर त्यांना जिल्हा बँकेत आणण्यासाठी माझा म्हणजे थोडा का होईना सिंहाचा वाटा आहे. आणि मग तिथून पुढं जिल्हा मध्यवर्ती बँक असेल किंवा राजकीय महाराष्ट्राचं राजकारण असेल, या सगळ्याच गोष्टीमध्ये फार मोठी आघाडी दादांनी घेतली. आणि आज राज्याच्या कानाकोपऱ्यात दादा इतका सक्षम माणूस म्हणजे माझ्यासारख्या 51 वर्ष राजकारणात काम करणाऱ्या माणसाला पाहायला मिळत नाहीये. आणि म्हणून दादा एक सक्षम असं व्यक्तिमत्व आज तुमच्या आमच्यात हरपल्यामुळं आभाळा एवढं मोठं दुःख आहे, सहन करण्याच्या पलीकडचं आहे.
दौंडला नगराध्यक्ष म्हणून आता राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष विराजमान झालेले आहेत. विकासाचा शब्द दिला होता दादांनी, कसं पाहता याच्याकडे?
आता विकासाचा शब्द त्यांनी जाहीर भाषणात केलेला होता. आता उद्या काय काय घडतंय हे आता काही सांगू शकत नाहीये, पण एक 8-5 दिवस महिनाभर हे जरा दुःख हलकं झाल्यानंतर काय काय घटना राजकीय घडतात त्या नंतर त्या बोलल्या जातील, आता बोलून चालणार नाही.
ताई, या ठिकाणी बारामती असेल किंवा पुणे जिल्हा असेल, दादा पालकमंत्री होते पुणे जिल्ह्याचे, तर गुन्हेगारी एक डोकं वर काढेल असं बोललं जातंय, विकास कामाला खीळ बसेल असंही बोललं जातंय, काय मत सांगाल?
खरं तर दादा गेल्याने फक्त पवार कुटुंबियाला नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराला दुःख झालेलं आहे.
मोठे
प्रत्येक घरात असं वाटतंय की आपल्या घरातला एक माणूस, आपला हक्काचा माणूस, आपल्या कामाचा माणूस गेलेला आहे. परंतु दादाचं स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची आहे आणि जे जे दादांची स्वप्न होती ते पूर्ण करण्याचा आमचा सगळ्या कार्यकर्त्यांचा प्रयत्न राहील आणि तीच खऱ्या अर्थानं दादांना श्रद्धांजली असेल. खरं तर दादांच्या कामाचा आलेख जर बघितला हा नेहमीच चढता राहिलेला आहे. विकास हे महत्वाचं वाक्य दादांच्या राजकारणात आलं. कधीही दादांनी ह्याचं असं करायचंय त्याचं असं करायचंय म्हणून नाही, तर माझ्या महाराष्ट्राचा, माझ्या पुणे जिल्ह्याचा, माझ्या बारामतीचा आणि माझ्या दौंडचा विकास करायचा आहे हे सातत्यानं दादा बोलत होते आणि तशा पद्धतीनं करत होते. आणि हे करत असताना दादांनी नेहमी विकासाला महत्त्व दिलेलं आहे आणि आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची हीच जबाबदारी राहील की दादांच्या पाठीशी, दादांच्या कुटुंबियांच्या पाठीशी ह्या काळात उभं राहणं आणि पुन्हा एकदा जोमानं काम करून दादांना अपेक्षित असणारा महाराष्ट्र, दादांना अपेक्षित असणारा जिल्हा, दादांना अपेक्षित असणारा त्यांचा परिसर हा चांगल्या पद्धतीनं विकास व्हावा हीच आमच्या सगळ्यांची खऱ्या अर्थानं श्रद्धांजली आहे.
ताई, शेवटचा प्रश्न आहे, आम्ही गावोगावी फिरतोय आणि सगळ्यांच्या प्रतिक्रिया घेतोय, तर गावोगावी असं बोललं जातंय की विरोधक सुद्धा बोलतात की दादांना जर खरी श्रद्धांजली द्यायची असेल तर आम्ही घड्याळालाच मतदान करा, ते विरोधक सुद्धा बोलू लागलाय. काय असं दादांनी मतदारांच्या ज्या तालुक्यात, जिल्ह्यात, महाराष्ट्रात काय असं लोकांवर प्रेम केलंय?
खरं तर दादांनी कधीच राजकारण केलं नाही असं माझ्यासारख्या कार्यकर्तीला वाटतं. ते त्यांनी नेहमीच विविध जाती धर्मांना एकत्र घेऊन जाऊन समाजाचा विकास व्हावा, माझ्या भागाचा विकास व्हावा, हीच दादांनी सातत्यानं दादांनी मनोमनी स्वप्न बघितली. राजकारण हा त्याचा एक भाग होता, पण तुम्ही जर बघितलं, विरोधी आमदार सुद्धा सातत्यानं सांगतात की आम्ही दादांकडे काम घेऊन गेलो तर दादा कधीही नाही म्हटले नाहीत, किंबहुना एक पाऊल पुढे होऊन त्यांनी जर विकासाचं काम असेल तर ते मार्गी लावण्याचं केलेलं आहे. कारण दादांना माहिती आहे हे कुठल्या पक्षाचं काम नव्हतं, तर हे महाराष्ट्रातल्या जनतेचं असेल, पुणे जिल्ह्यातलं असेल, दौंडचं असेल, बारामतीचं असेल, बाजूला शिरूरचं असेल, ह्या सगळ्या लोक आपली आहेत. दादा मला आठवतंय सातत्यानं एक वाक्य वापरायचे, मी पुणे जिल्हा माझ्या तळहाताच्या म्हणजे तळहाताच्या ह्याच्याप्रमाणे जपलेला आहे. त्याच्यामुळे हा जिल्हा जपणं हा खरं तर आमची सगळ्यांची जबाबदारी आहे आणि त्या पद्धतीनं जशी आमच्या पदाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे तसंच प्रत्येक घरातल्या माणसाला तेच वाटतंय की आता दादांचं स्वप्न पूर्ण करायचं आणि म्हणूनच ही चर्चा तालुक्यात असेल, बारामतीत असेल किंवा जिल्ह्यात चालू आहे.